जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे माझ्या पौर्णिमा धोत्रे व्लॉग या चॅनेलमध्ये. तर आजचा व्लॉग आहे, आज मी जात आहे गावी आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, अद्वैतचीसुद्धा झालेली आहे, अनार्याची बाकी आहे. तर मालिशवाल्या वहिनी येणार आहेत, त्याच्यानंतर तिची पण आंघोळ होईल. तर बघा, मला खूप सारी तयारी करायची आहे, शिवाय जेवणसुद्धा करायचं आहे. आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि तुम्ही म्हणाल अचानक गावी का जाते, तर अद्वैतच्या पप्पांची पॅटर्निटी लीव्ह होती, जी त्यांनी माझ्या वेळेस घेतली नाही, त्यांनी ती राखीव ठेवली होती, त्यांना गावी जायचं होतं. तर ह्या मार्च महिन्यामध्ये त्यांना होळी, रंगपंचमी हे सणसुद्धा येत आहेत. शिवाय महाशिवरात्री होती, महाशिवरात्रीपासून त्यांना सुट्टी पडलेली आहे. पण अद्वैतची शाळा असल्यामुळे आम्ही गेलो नाही. आज 1 मार्च आहे, तर आज आम्ही गावी जातो आहे, जेणेकरून त्यांना देखील आराम मिळेल, कारण माझं देखील काम त्यांना करावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास होतो, डबल डबल ड्युटी करतायत ते. तर त्या लीव्स त्या तिथे वापरणार आहेत. आणि बघा, मला ॲक्च्युली गावी जायचं नव्हतं, त्याचं पण एक कारण आहे, कारण की माझी लेक आता फक्त 2.5 महिन्याची आहे आणि एवढ्या लहान बाळाला घेऊन गावी प्रवास करणं, गाव पण खूप लांब आहे, तुम्हाला माहिती आहे आमचं गाव खेड आहे, खेडमध्ये आम्ही राहतो, खवटी गाव आहे आमचं, दिवाण खवटी. तुम्हाला स्टेशन तर माहितीच असेल, जे कोणी कोकणवासी असतील त्यांना माहितीच असेल दिवाण खवटी स्टेशन. तर तिथे आम्ही जाणार आहोत. तर मला ॲक्च्युली जायचं नव्हतं, कारण बेबी खूप लहान आहे आणि त्यात तिची तब्येत पण थोडी ठीक नाही आहे. पण काय करणार, ह्यांची सुट्टी मग लॉस होईल. मार्च एंडिंग आहे, मार्च एंडिंग झाल्यानंतर त्यांना त्या सुट्ट्या काही मिळणार नाहीत, वाया जातील, त्याच्यामुळं मला जावं लागतं आहे ना इलाजाने. तर मला माझ्या छोटीचीच काळजी वाटते कसा प्रवास होतो आहे, कारण पहिल्यांदा एवढा लांबचा प्रवास करणार आहोत. ती जन्माला आल्यापासून तिला एवढा लांब कधीच आम्ही नेलं नव्हतं, फर्स्ट टाईम चाललेलो आहोत. आणि आता ती झोपलेली आहे, तुम्हाला मी दाखवते काय करतायत. अद्वैतचं पण आंघोळी नाश्ता वगैरे झालेला आहे. तर बघा, अद्वैत इथे म्हणून मोबाईल बघत बसला आहे, त्याला म्हटलं सर्व आवर. आणि ते माझी लेक झोपली आहे, रात्री खूप रडत होती बिचारी असं. तर अद्वैतला पिचकारी घेतला आहे ना, दाखव, पिचकारी घेतलेली आहे काल, आणि थोडं स्वीट्स वगैरे पण घेतलेलं आहे तिथे देण्यासाठी. सिलेंडरवाली पिचकारी घेतलेली आहे. हा सिलेंडर आहे, याच्यात पाणी भरायचं आणि मग ते पिचकारी करणार. ते मिठाई घेतलेला आहे, खाकरा वगैरे घेतलेला आहे मी खाण्यासाठी असं. आणि इथे सगळं पसारा आहे, सगळं मला आवरायचं आहे, बॅग वगैरे पॅक करायची आहे, जेवण बनवायचं आहे.
तर ब्लॉग कंटिन्यू बघा, माझा प्रवास कसा होतो आहे. आणि आम्ही जवळजवळ सकाळी 5 वाजेपर्यंत पोचू. तर त्यावेळेचं तर मी काही शूट घेणार नाही आहे, पण पुढचे जे ब्लॉग्स असतील ते माझे गावाकडचे असतील. तुम्ही ब्लॉग माझे बघत राहा, तुम्हाला मी तुमचं मनोरंजन नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर मंडळी, फायनली आमची तयारी झालेली आहे आणि बघू शकता, ही एक बॅग घेतलेली आहे, दुसरी ही एक बॅग घेतलेली आहे आणि तिसरी ही एक बॅग घेतलेली आहे, चौथा हा एक घेतलेला आहे आणि पाचवी हिला एक घेतलेली आहे. तर असं सगळं आमची झालेली आहे पॅकिंग करून. तर आम्ही आता निघालो आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा. रिझर्वेशनच आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे. फक्त येण्याचं टेन्शन आहे, येण्याचं आम्हाला मिळालेलं नाही आहे तिकीट. तुम्हाला तर माहिती आहे, कोकणाकडे शिमगा वगैरे असल्यावर सर्व तिकीट फुल असतात, त्याच्यामुळे तर खूप घाई झालेली आहे. त्याच्यामुळे मी जास्त वेळ बोलत नाही आहे तुमच्याशी. ब्लॉग कंटिन्यू बघा, आमचा प्रवास कसा होतो आहे ते तुम्हाला समजेल. गावाकडे जाऊन काय करणार तू?
गावात हा घेतली आहे, पण मला बोलायचं काय, आम्ही बस मध्ये आलो आहे ना, तर मी काय करणार, मला बस मध्ये जायचं तर मी असं मी घेणार, मी 2 मिनिटं झोपणार आणि मी विंडो बघणार आणि मग किती पण झोपणार.
पिचकारी वगैरे घेतली का तुझी?
आणि मग आपण घेवतीला आलो ना तेव्हा उतरायचं, बसायचं आणि उतरून आपण आपली बॅगेच्या.
ह्याचं बोलबच्चन काय संपणार नाही आहे. तर तो झोपणार आहे, खाणार आहे, पिणार आहे आणि मग गावी जाणार आहे, है ना? तर अद्वैतने खूप सारी खेळणी घेतलेली आहे, पिचकारी घेतलेली आहे, सगळं तुम्हाला गावी गेल्यावर बघायला भेटेल. ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली आमची बस आलेली आहे आणि अद्वैतचे पप्पा गेलेले आहेत पाण्याची बॉटल आणायला. आता ते आल्यावरती आम्ही जाऊ. कारण शांत बसले, कारण रिझर्वेशन आहे, नाहीतर गडबड करून चढले असते. तर एवढं सर्व सामान आहे, तुम्ही बघू शकता. ही बॅग, ही बॅग आणि इकडे एक बॅग. खाणारे बघ कसे शांत बसले. आले पप्पा. आणि पप्पाच्या
पहिले ठेवून येतो सगळं.
चेहऱ्यावर लाली आली बघा, स्वतःच्या गावी जायचंय तर. चला बाहेर गावी चालले जसे काय दोन दोन बॅगा घेऊन.
बघा अद्वैत पहिला त्याची सायकलची सोय करतोय. वेदो जा, सावकाश जा. थांब, पप्पांना ते ठेवून येऊ दे, मग आपल्याला नेतील. पप्पांना ते ठेवून येऊ दे, मग नेतील.
फायनली पौर्णिमा निघालेली आहे. हा तिकडे.
बस निघाली आता आमची. आम्ही पोहोचलो बस मध्ये बसलो आणि बस आमची निघाला मला.
कुठून निघाली बस?
आपली केवतीला जाणार.
हा, आता इथे कुठे आहेस तू?
त्या बसच्या पकडीन त्या.
नालासोपारा बसमध्ये निघाली?
हा.
नालासोपारामधून बस बाहेर बघ, निघाली का?
हा.
गाडी चालू झाली?
बघतो.
चालू झाली का?
नाही अजून बघ.
मग काय होतंय, गाडी हलते का?
ते नाही.
मग चालू झाली ना?
नाही, नाही, नाही.
मग
ही बस मी बोलताय, ही बस चालू आहे. आपल्या तिकीट
चला आता बस निघालेली आहे.
निघाली.
अरे कुठे तू?
मी इथे होता. आई लाईट गेली कुठून? Bye bye.
हो करतो फोन.
तर मंडळी, मी आता ठाण्याला पोचतच आहे आणि अनार्या खूप रडत होती मगातपासून. तर फायनली मी त्यांच्याकडे दिले थोड्या वेळासाठी रिलॅक्स होण्यासाठी. आणि माझा जो भाऊ आहे ठाण्याला राहतो, त्याला माहिती पडलं की मी गावी चालले, तर तो नुकताच कामावरून आला होता. तर मला म्हणाला की मी येतो तुला भेटायला डेपोमध्ये. तर आई आणि शमिका, गट्टू आणि दादा हे सगळे मला भेटण्यासाठी डेपोला आलेले आहेत. वहिनी कामाला गेल्यामुळे ती येऊ शकली नाही. तर चला माझ्या माहेरच्या माणसांना भेटूया. <laughs> हाय शमिका आले, गट्टू आलाय, दादा आलेला आहे, आई आलेली आहे.
बाय.
खाऊ घेऊन आलेत मला. आदवे इकडे आहे, त्या साईडला आदवे. हे इकडे गाड्या येतील ना, तिकडे नको जाऊ. हे सांगते मी.
तुला लाडू दिले,
बाय बाय. अरे हा कापा झालं. चलो आपण पण जाऊया.
ही नौटंकी आहे, ड्रामेबाज. अनार्या, ए हे अनार्या, किती हसते.
लाडू, ये लाडू कुठे?
हे बघा कुठे पोचलो आपण. बापरे, तुम्ही तर दिसतच नाही.
रामवाडी पनवेल,
इकडे आहे ना, इकडे उजेडात. कुठे पोचलोय
रामवाडी, रामवाडी पनवेल. इकडे
दिसतच नाही. ही बघा खवतीला,
इकडे बघ, इकडे इकडे पुढे इकडे. हा हा, हे लाडू आमचा लाडू आहे.
ही बघा, आवाज आवाज.
आणि आम्ही पोचलेलो आहोत रामवाडी उपहारगृह.
हिला हिला हिच्याशी बोला बघा ना किती हसते.
बाबा.
अरे वेदू पण आला इकडे. अरे वा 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 वा, सगळेच जण इकडे आहेत.
अद्वैत. आणि ही बघा त्याची दिद्दी, ही लबाड आहे, लबाड है ना.
हा दी
हिने मला खूप त्रास दिलाय.
हा हा
हा है ना अद्वैत, किती रडत होती रे.
हा.
आणि आता बघ कशी गावी आली तर हसते.
हे नव्हते मग मी मारू का अजून येतो येतो येतो.
<laughs> नको नको, शांत बसले बसू दे, शांत बसले बसू दे तिला.
तिला पण येतो.
हा
फायनली पौर्णिमा आणि वेदू कुठे तो नाटा पोचलेले आहेत घरी. एन्जॉय करतात.
काय काय आणलं? होळी केला आल्या, होळी रंगपंचमी. चल
आता काय बोलतो, होळी खेळणार का रंगपंचमी खेळणार?
पिचकाऱ्या आणल्या,
अनार्याची झोप अजून उडालेली नाहीये. तर छान अशी झोप
झोपले ती.
उठली.
तर आता पहाटेचे 3:45 वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलो, फ्रेश वगैरे झालेलो आहोत. आणि पूर्ण प्रवासात अनार्या रडत होती आणि आता बघा कशी खेळतीये. हे बघा, आम्ही फ्रेश वगैरे झालो. अद्वैत पण माझा झोपला, आधीचे पप्पा पण झोपले आल्या आल्या. पण मला अनार्यासाठी आता जागं राहावं लागतंय. हे बघा, हे बघा, हे बघा. तर गावाकडे खूप थंडी आहे. तर कसा वाटला आजचा आमचा प्रवास आणि व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.